या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांकडून नागपुरात 12 डिसेंबर रोजी आंदोलन करण्यात आलं होतं. मात्र नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात शासनानं कोणताही ठोस निर्णय न घेतल्यानं शासकीय कर्मचाऱ्यांवर अन्याय केल्याचा आरोप केला जातोय. जुनी पेन्शन योजना सर्व शासकीय विभागातील कर्मचाऱ्यांना पूर्ववत सुरू करण्यासाठी नागपुरात महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. जर मागणी मान्य न झाल्यास 14 डिसेंबरपासून राज्य सरकारी कर्मचारी बेमुदत संपावर जाण्याचा इशारा कर्मचाऱ्यांनी सरकारला दिला होता. तर जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी या मागणीसाठी राज्य सरकारी, निम सरकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीने 14 डिसेंबरपासून बेमुदत संपाची हाक देण्यात आली होती. या संपात 17 लाख कर्मचारी सहभागी होणार आहेत. जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी राज्य सरकारी कर्मचारी अर्जुनी/मोरगाव संघटनेच्या वतीनं 14 डिसेंबरपासून अर्जुनी/मोरगाव येथील तहसील कार्यालयासमोर राज्य सरकार कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला असून या संपात आरोग्य विभाग, महसूल विभाग, भूमी अभिलेख, कृषी विभाग, शिक्षक, जिल्हा परिषदेचे सर्व कर्मचारी शेकडोंच्या संख्येनं सहभागी होत एकच मिशन जुनी पेन्शनचे नारे देत यावेळी शासनाचा निषेध केलाय. जोपर्यंत राज्य सरकार जुनी पेन्शन लागू करणार नाही तोपर्यंत बेमुदत संप सुरूच राहील असा इशारा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी सरकारला दिला आहे. तर कर्मचाऱ्यांच्या बेमुदत संपाला केशोरी जिल्हा परिषद क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत भाऊ घाटबांधे यांनी संपस्थळी जाऊन आपला पाठिंबा दर्शवला होता. शासनानं तोडगा न काढल्यास या संपाचा फटका गोरगरीब व सर्वसामान्य नागरिक तसेच रुग्णालयात भरती असलेल्या रुग्णांचे हाल होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे राज्य शासनानं कर्मचाऱ्यांचा संप मिटवावा आणि नागरिकांचे होणारे हाल थांबवावे अशी मागणी कर्मचाऱ्यांसहित सामान्य नागरिकांनी केली होती. आता जुनी पेन्शन योजनेकरता शासन राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बेमुदत संपाविषयी काय निर्णय घेत आहे याकडे लक्ष लागलं असतानाच 14 डिसेंबरला जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात अंतिम निर्णय अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेतला जाईल असा शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत जाहीर केल्यानं राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे अध्यक्ष अशोक दगडे यांनी जुन्या पेन्शनसाठी पुकारलेल्या बेमुदत संप पहिल्याच दिवशी मागे घेण्याची घोषणा केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतर पुढील अधिवेशनापर्यंत संप स्थगित करण्याचा निर्णय संघटनेनं घेतलाय. त्यामुळे शासनाच्या विविध विभागात होणारा संभाव्य परिणाम टळलेला आहे.
2005 पासून केंद्र शासनाने आणि भारत सरकारने आणि महाराष्ट्र शासनाने 2005 पासून शासकीय कर्मचारी असणाऱ्यांची पुराणी पेन्शन म्हणजे जुनी पेन्शन योजना बंद केली होती.
पण सातत्यानं तेव्हापासून आजपर्यंत सगळेजण जे शासकीय सेवेमध्ये जे कर्मचारी काम करतात त्यांना पुराणी पेन्शन योजनेचा लढा हा त्यांच्यासाठी कायम असलेला आहे. आणि 2005पासून जे बंद केलेली जे योजना आहे ते सातत्यानं परत आम्हाला त्यांचा ते योजना सुरू राहून ते परत त्यांचा लाभ प्रत्येक आता काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळावा यासाठी त्यांनी आज बेमुदत संप पुकारला आहे. त्यासाठी मी जिल्हा परिषद सदस्य केसुरी या नात्यानं हा संपाला मी माझा पाठिंबा दर्शवतो आणि येणाऱ्या काळामध्ये सरकारने त्यांचा आवाज, त्यांची जे भावना आहेत ते समजून घेऊन त्यांची पुराणी योजना लागू करावा अशी मी सरकारला विनंती करतो. धन्यवाद.
आज जो 14 तारखेपासून संप पुकारण्यात आलेला आहे, या संपामध्ये महसूल संघटना, ग्रामसेवक संघटना, कृषी संघटना तसेच भूमी अभिलेख कार्यालयातील संघटना, आरोग्य संघटना ह्या सर्व संघटना एकत्र येऊन जुन्या पेन्शनच्या संदर्भात हा आपला संप सुरू आहे आणि जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही संपातून माघार घेणार नाही आणि अशा प्रकारे हा संप आमचा सुरूच राहील.
आरोग्य सेविका अर्जुनी मोर क्रमांक 2. आज 14/12/2023ला आम्ही हा जो संप पुकारला आहे जुनी पेन्शन योजनेसाठी, याच्यामध्ये सर्व आरोग्य डिपार्टमेंट तसेच कृषी विभाग तसेच ग्रामसेवक विभाग तसेच महसूल विभाग ह्या सर्व संघटना एकत्रित येऊन आम्ही हा संप लढवत आहोत. आमचा एकच म्हणणं आहे की आम्हाला जुनी पेन्शन देण्यात यावी. सगळा आरोग्य कर्मचारी ह्या लढ्यामध्ये सामील आहेत, त्याच्यामुळं आपल्या जनतेमधली जी आरोग्य सेवा आहे ही कोलमडत आहे आणि जोपर्यंत आमची पेन्शन ही मान्य होणार नाही तोपर्यंत आमचा हा लढा असाच सुरू राहील आणि जोपर्यंत हे सरकार आमच्या योजनेला आमची पेन्शन जी आहे ती चालू करणार नाही तोपर्यंत आमचा हा लढा असा सुरू राहील, बेमुद्दत संप राहील. तरी सरकारने याची दखल घ्यावी, अन्यथा हा लढा असाच सुरू राहील.
आज दिनांक 14 डिसेंबर 2023 पासून सर्व शिक्षकेतर कर्मचारी व राज्य सरकारी सर्व राज्याचे कर्मचारी आज बेमुदत संपावर गेलेले आहेत. काल झालेल्या मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री चर्चेमध्ये ज्या चर्चा झाली ती चर्चा निष्फळ ठरली आणि आमची जी सुकाणू समिती आहे राज्य कार्यरत, त्या सुकाणू समितीने निर्णय घेतलेला की आजपासून सर्व 17 लाख कर्मचारी बेमुदत संपावर आजपासून जाणार आहेत. यामध्ये सर्व आरोग्य डिपार्टमेंट तसेच ग्रामसेवक संघटना, तलाठी संघटना, शिक्षक शिक्षकेतर सर्व कर्मचारी संघटना या सर्व संघटनेच्या यामध्ये प्रामुख्याने समावेश आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.